नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलच्या मार्फत pusad शहरातील रस्ते आणि रस्त्यांची अवस्था दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे. यापूर्वीही आपण बरेच असे एपिसोड रस्त्यासंबंधी दाखवलेले आहे. अधिकाऱ्यांचा दुर्लक्षितपणा, भ्रष्टाचारीपणा, त्याचमुळे कुठेतरी पुसदच्या रस्त्यांना खड्ड्याचे स्वरूप आलेले आहे. आपण सद्यस्थितीमध्ये आलेले आहे प्रभाग क्रमांक 29 शंकरनगर, रामनगर.
शंकरनगर रामनगर.
आताही इथेही बघू शकता की कशा प्रकारची रस्त्यांची अवस्था आहे. इथे तर जवळपास एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहे. आता इथलची रिअल सिच्युएशन, इथलचेच रहिवासी जे महिला वर्ग आहे यांच्याच मार्फत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्राध्यापिका संध्या कदम, शंकरनगरला मी असते वास्तव्यास. गेली 25 वर्ष झाले मी इथे राहते आहे. आणि इथून आमच्या इथून ही पाईपलाईन नव्याने टाकली आहे. टाकल्यानंतर ठेकेदाराला आम्ही सगळे बोललो की बाबा रे हे असं कसं होत आहे, तर तो म्हणाला की मजूर पाठवतो आणि साफ करून घेतो. अद्यापही त्यांनी साफ केलेलं नाही. आजच आम्ही सीओ साहेबाकडे गेलो तर सीओ साहेब टाळाटाळ करतात आणि ते सांगतात की हे काम PWD कडे आहे, आम्ही इथे टॅक्स भरतो, हे जबाबदारी नगरपालिकेची आहे, ते कोणी काय केलं ते पाहणं आणि हे करणं. त्यानंतर आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आले होते, त्यांनाही आज आम्ही निवेदन दिलंय आणि PWDच्या पाटील साहेब आहेत त्यांनी असं सांगितलं की उद्या येऊन करतो. उद्या जर ते नाही आले तर आम्ही शंकरनगर रामनगरच्या महिलांनी ठरवलेलं आहे, वैयक्तिकरित्या खूप जणांनी निवेदन दिलेलं आहे. आतापर्यंत 50-50 लोक इथे पडलेले आहेत आणि डॉक्टर बेलोरकर हे फ्रॅक्चर झालेले आहेत याच रस्त्यांमुळे. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही पोलीस स्टेशनला आजच गेलो होतो, आम्हाला आजच मोर्चा न्यायचा होता. आक्रोश मोर्चा आम्ही बेंदाड आक्रोश मोर्चा काढतो आहे आणि त्या बेंदाडाने सगळं शंकरनगर रामनगर भरून गेलेलं आहे. पण पोलिसांनी आम्हाला सांगितलं की 26 तारखेला आज आम्ही देतो, आज आम्ही देत नाही परवानगी, म्हणून आम्ही 26 तारखेला उद्या जर PWD चे पाटील साहेब येऊन त्यांनी आम्हाला रस्ता दुरुस्त करून देण्याचं कबूल केलेलं आहे, त्यांनी दिला तर ठीक, नाहीतर रामनगर शंकरनगरच्या महिला हा मोर्चा हातात घेऊन ही जबाबदारी मोर्चाच घेऊन कर्तव्य आम्ही करायला जाणार आहोत. आम्ही नगरपालिकेवर मोर्चा काढणार आहे, त्यानंतर PWD वर काढणार आहेत आणि एवढ्यावर जर आमचं समाधान झालं नाही, केलं नाही तर आम्ही आतापर्यंत पडलेले लोक जे आहेत त्यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये रीतसर रस्ता बिघडवणाऱ्यावर कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे.
तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून सहन करावा लागत आहे?
हा त्रास मुख्यत्वे आम्हाला फार जास्त नव्हता, पण आता ही विशेषतः पाईपलाईन जी झालेली आहे त्यांनी आमचं सगळं शंकरनगर रामनगरचं जीवनाचं नुकसान केलेलं आहे.
नुकसान केलं.
खूप लोक पळत आहे आणि व्यापारी लोक आमच्या इथे राहतात, त्यांना वेळ राहत नाही, पण आम्ही महिला आता त्यांच्या वतीने समोर निघालेले आहे आणि हे काम करायचं ठरवलेलं आहे.
ज्याप्रमाणे बघतो आपण की pusad शहरातील जे महिला वर्ग आहे विशेषतः ते आक्रमक झालेला आहे, आपल्या न्याय हक्कासाठी त्या समोर येत आहे. आता ज्या आपल्या दुसऱ्या ताई आहेत, ताई तुमचं नाव सांगा.
माझं नाव राखी निलेश गांधी आहे. मी एक रागाजी नमकीन, मी व्यापारी आहे. मी रागाजी नमकीनची ओनर आहे आणि मला हे पार्सल द्यायसाठी जावं लागतं तेव्हा मी खड्ड्यामध्ये पडलेली आहे 2-3दा. आणि मी आता इथे नवीन आली आहे तर रस्ता कोणता आणि नाली कोणची हे तर काही लक्षातच येत नाही आहे. आणि त्याच्यात तेवढंच नाही तर नळाला सुद्धा पाणी पहिल्यांदा गढूळ येतं, त्याच्यानंतर मग साफ पाणी येतं. तर या सगळ्या पावसाचा आणि या चिखलाचा आम्हाला अशा प्रकारे त्रास आहे.
साथीचे आजार निर्माण झालेले त्याच्यामुळे पूर्ण.
ज्याप्रमाणे आपण बघतो की नेहमी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे की ज्याही ठिकाणी पाण्याचा संचय हा वाढत आहे त्या ठिकाणी बिमाऱ्या ह्या मोठ्या प्रमाणावर वाढताना आपणास दिसत आहे. मलेरिया असो, डेंग्यू असो, आणखी जेवढे साथीचे रोग असो याच दूषित पाण्यामधून निर्माण होताना आपणास दिसतात. यानंतर ज्या आपल्या तिसऱ्या इथलच्या भगिनी आहेत त्यांच्याच मार्फत आपण इथलची जी त्यांची सिच्युएशन आहे, मुळात हा जो एक प्रोफेशनल असा एरिया आहे, परंतु बहुतांशी व्यक्ती जे करधारक भरणारे असून सुद्धा त्यांना ज्या सुख सुविधा आहे मिळत नाही. ज्याप्रमाणे मी पहिलेही सांगितलं होतं की नगरपालिका ही परमिशन देत आहे आणि PWD हे काम करत आहे, परंतु दोघांच्या संगनमत कारभारामुळे, भ्रष्टाचारामुळेच कुठेतरी अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम किंवा कामच होताना आपणास दिसत नाही. तुमची अवस्था नेमकी तुम्ही तुमच्या शब्दातून कशा प्रकारे मांडसाल?
नमस्ते, मी सपना नांदेडकर, शंकरनगरमध्ये राहणार. इथून लहान मुलं सायकल घेऊन जातात, ते तर किती त्यांना काही समजत नाही की पाणी आहे, मजा केली पाहिजे. ते किती वेळा पडत आहे, किती जणांचे फ्रॅक्चर झालेले आहेत. तसंच इथे लाईट सुद्धा असून लाईट लागत नाही, त्यामुळे हे जास्त प्रमाण इथे वाढलेलं आहे. आणि या नाल्या केल्या आहेत तर यांनी जेव्हा केल्या त्यांनी हे पूर्ण प्रॉपर काम करायला पाहिजे. त्यांनी ते काम बरोबर केलेलं नाहीये, हे प्लीज कृपया करा. आणि या पाण्याच्या साठवणीमुळे आजार निर्माण होते आणि घरात खूप जण आजारी पडत आहेत.
जेवढे आता आपण मनोगत ऐकलेलं आहे हे सर्व इथले जेवढे महिला वर्ग आहेत त्यांच्या वतीने आहे. आता त्यांचा आक्रोश तुम्ही त्यांच्या शब्दातूनच समजू शकता. आता तरी आपण वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून pusad शहराची रस्त्यांची अवस्था ही दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे, परंतु प्रशासन आपण बघत आहे की कुंभकर्णी झोपेमध्ये झोपलेला आहे. आता तरी ते जागे व्हाल अशी आपण चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अपेक्षा करू. बघू वरिष्ठ अधिकारी त्यांच्या खालच्या अधिकाऱ्याची कान उघडणी करणार का, ठेकेदारावर या प्रकरणातून कारवाई होणार का, हाही मोठा बघण्याचा विषय आहे. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.